राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष Sharad Pawar यांच्यावर खालच्या शब्दात टीका करणाऱ्या भाजपाच्या खासदार Poonam Mahajan यांच्या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं Mumbai त पोस्टरबाजी केली आहे. रविवारी Mumbai त सीएम चषक युवा महासंगम या क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात बोलताना Poonam Mahajan यांनी महाआघाडीवर Sharad Pawar यांचा उल्लेख महाभारतातील शकुनी मामा असा केला होता. पवारांवर केलेल्या या टीकेला राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं Poonam Mahajan यांच्यावर वैयक्तिक टीका करणारी पोस्टरबाजी Mumbai त केली आहे. रामायण महाभारत यांचं कथानक राहू द्या, प्रवीण महाजन यांनी प्रमोद महाजन यांना का मारलं हे देशातली जनता जाणू इच्छिते, अशा प्रकारचं पोस्टर राष्ट्रवादीनं Poonam Mahajan यांच्या Mumbai तल्या घरासमोर आणि Mumbai भर लावलंय. काय म्हणाल्यात Poonam Mahajan, ऐकूया.
हर बूथ कमल खिलाएगा, हर यूथ कमल खिलाएगा, हा निश्चय आपल्याला इकडून करून जायचा आहे. आणि या निश्चयातूनच आपण हा विचार करायचा आहे की जेव्हा देशाच्या या महाठगबंधन समोर जो आईचंच ऐकतो, बहिणीचं ऐकतो, जो शकुनी मामा आहे, जो इकडे लावतो, जो तिकडे लावतो, जो अशा पद्धतीने आपले खाने के दात अलग दिखातो, जो सायकलवर चालतोय पण त्याच्यात हवा नाही, अशा
तर निवडणुका जवळ आल्या की अशा पद्धतीने एकमेकांवर खालच्या शब्दात टीका करणं सगळ्याच पक्षाच्या नेत्यांकडून सुरू होतं. मात्र जनता सुज्ञ आहे, कोण किती चांगलं आहे आणि कोण काय नेमकं करतंय हे सगळं जनतेला कळत असतं. पण अशा पद्धतीने एकमेकांवर टीका करणं निश्चितच योग्य नाही.